नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज पाच जुलै दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. मित्रांनो, आठवड्याचा बाजारभावाचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, आज आवक थोडी वाढलेली दिसते, ती म्हणजे फक्त एकशे पाच गाडी आवक आहे. आवक थोडी वाढली असली तरी बाजारभावामध्ये काही बदल होतो का तो आपण पाहूयात. आणि मित्रांनो, निर्यातीसंदर्भात माहिती. मित्रांनो, सध्या बांगलादेश येथे आपल्या भारतीय कांद्याला मागणी आहे, पण ते आयात जे आहे ते आणखीन सुरू झालेले नसल्यामुळे निर्यात होत नाही आहे. आणि मित्रांनो, सध्या अफवा आहे की पाकिस्तानचा आणि चीनचा कांदा खरंच बांगलादेशने घेतला आहे का? मित्रांनो, सध्या बांगलादेश येथे आयात बंद आहे. आपला भारतीय कांदा जो सध्या निर्यात होत होता तो पूर्णपणे बंद आहे बांगलादेश सरकार बांगलादेश देशामध्ये. पण इतरत्र जो निर्यात आहे, बांगलादेश, मलेशिया असेल, सिंगापूर असेल किंवा अन्य कुठल्या देशामध्ये जे आखाती देश आहेत तिथं निर्यात जे आहे ते एकदम कमी होत आहे. तिथे मित्रांनो आपल्या भारतीय कांद्याला थोडी किंमत म्हणजेच जास्त असल्यामुळे थोडी मागणी कमी झालेली आहे. पण मित्रांनो, भारताचा कांदा जो आहे तो क्वालिटी आहे पाकिस्तान आणि चीनपेक्षा, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी जास्त राहणार आहे. तर मित्रांनो, सध्या बांगलादेश येथे निर्यात सुरू नाही आणि बांगलादेश सरकारने आणखीन आयात आयात जे आहे ते सुरू केले नसल्यामुळे आपला भारतीय कांदा निर्यात होत नाही आहे. मित्रांनो, निर्यात सुरू झाल्यानंतर आपल्यापर्यंत माहिती नक्की पोहोचूयात. मित्रांनो, आज सोलापूर येथे बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर एक नंबर कांदा जो सिंगल पत्ती लाल कांदा आहे, हलका आहे, त्याचा बाजारभाव जर पाहिले तर मित्रांनो पंधराशे ते सोळाशे रुपयांपर्यंत गेला पाहायला मिळतोय एक नंबर मार्केट. आणि मित्रांनो, दोन नंबर गोल्टी जर पाहिले तर तेराशे ते चौदाशे रुपयांपर्यंत गोल्टी जात आहे सिंगल पत्ती कांद्याची. आणि मित्रांनो, जो उन्हाळा कांदा एक नंबर क्वालिटीचा फुल गोळा साईज आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो तेवीसशे रुपयाने आज गेलेला पाहायला मिळतोय दोन ते तीन वकल. तर मित्रांनो, उन्हाळ कांद्याची गोल्टी जर पाहिले तर आज एक एकोणीसशे रुपयांपर्यंत गेलेली पाहायला मिळते. उन्हाळ कांद्याच्या गोल्टीमध्ये आज सुधारणा आहे आणि उन्हाळ कांद्याच्या मोठ्या बा कांद्यामध्येही आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. एक रुपयाने आज मित्रांनो सुधारणा पाहायला मिळते मागील दोन दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर. आणि मित्रांनो, आवक थोडी वाढली तरी बाजारभावामध्ये सुधारणा आहे, कारण उद्या रविवार सुट्टी आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये आज तेजी पाहायला मिळते आहे.